गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
मैत्रिणीचा प्रियकर हा सिगारेट ओढतो, त्याच्याशी तू बोलू नको, तो चांगला नाही, असे एका मुलीने आपल्या मैत्रिणीला सांगितले. तिने ही बाब या मुलाला सांगितली. त्याचा राग येऊन या मुलाने चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत मुलीच्या आईने लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी कासेवाडी येथील एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना सोलापूर बाजार येथील पुलगेट बस स्टॉपवर तेरा व चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची चौदा वर्षाची मुलगी नववीमध्ये शिकत आहे. तिची मैत्रीण शाळेच्या बाहेर तिच्या मित्राबरोबर बोलत होती. तिचा मित्र सिगारेट ओढत असताना या मुलीने पाहिले होते. त्यामुळे तिने आपल्या मैत्रिणीला सांगितले की तो चांगला मुलगा नाही, त्याच्याशी बोलू नको, माझी चांगली मैत्रीण असल्याने सल्ला देते, असे सांगितले. ही बाब या मैत्रिणीने तिच्या बॉयफ्रेंडला सांगितली. शाळा सुटल्यानंतर ही मुलगी आपल्या इतर मैत्रिणीसह घरी जाण्यासाठी पुलगेट बस स्टॉपवर तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आली. त्यावेळी तो अल्पवयीन मुलगा बस स्टॉपवर आला. त्याने फिर्यादीच्या मुलीला म्हणाला की माझ्याबद्दल तिला वाईट का सांगत असते, असे म्हणून त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली. त्याच्या हातातील कडे या मुलीच्या कानाच्या पाठीमागे लागल्याने ती बेशुद्ध पडली. तिच्या मैत्रिणीने तिला घरी पोहोचवले. ही बाब तिने आपल्या आईला सांगितली नाही. दुसऱ्या दिवशी चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी शाळा सुटल्याने त्याने या मुलीला बसस्टॉपवर पुन्हा अडवून शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. त्यानंतर घरी गेल्यावर तिने याबाबत आपल्या आईला माहिती दिली. लष्कर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार सचिन खोलासे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.